नमस्कार, मी निकिता, Star Media मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या आपण आलो आहे एका सिनेमाच्या ट्रेलर लॉन्चला आणि तो सिनेमा म्हणजे अलिबाबा आणि चाळीशीतले चोर. आणि चाळीशीतला एखादा चोर आपल्यासोबत आहे, तो म्हणजे उमेश दादा. हॅलो दादा, कसा आहेस?
मी मस्त. मी कसा दिसतोय?
खूप छान. मला ॲक्च्युली या पठाणीबद्दल विचारायचं आहे, काय लुक आहे आज नेमका, कोणी आणि डिझाईन केलं आहे?
मीच माझा डिझाईन केलाय. प्रिया बिझी असल्यामुळे तिच्याकडे वेळ नव्हता, नाही तर ती करते. श्वेता करते माझं सगळं स्टायलिंग, पण आज तरी मीच केलंय.
क्या बात आहे. घरात प्रोड्युसर आहे, डिझायनर आहे, सगळंच घरात आहे. कसं वाटतंय?
मस्त वाटतंय. दिग्दर्शक नाही अजून, तो असायला पाहिजे, लेखक पण असायला पाहिजे, ते जास्त महत्वाचे असतात.
दादा म्हणजे कुठेतरी लेखक आणि दिग्दर्शक दडलेला आहे, फार कमी लोकांना माहिती आहे ना दादा?
नाही नाही, माझ्यात काही लेखक वगैरे दिग्दर्शक वगैरे नाही तर मी लिहिलं नसतं का आणि डिरेक्ट नसतं का केलं आतापर्यंत.
बरं चालेल, आपण सिनेमाबद्दल बोलूया. सिनेमाचा जो ट्रेलर होता फार आगळा वेगळा होता, सस्पेन्स होता, कॉमेडी होती, थोडा थ्रिलर होता. तुझी नेमकी भूमिका काय आणि काय सांगशील?
माझी भूमिका काय आहे? हा चित्रपट मला का आवडतो माहिती आहे का? कारण ह्याच्या प्रमोशनमध्ये आपलं कॅरेक्टर काय ते सांगायचं नाहीये, काय घडणार आहे सिनेमात ते सांगायचं नाहीये, तो सगळा सस्पेन्स ठेवायचा आहे. त्यामुळे जसं तुम्ही पाहिलं की ह्यात 7 मधला मी एक आहे आणि एक इंटरेस्टिंग सिनेमा झालेला आहे. entertainment करता करता तुम्हाला अंतर्मुख करणारा असा हा चित्रपट आहे. सो तुम्हाला खूप मजा येईल हा चित्रपट पाहायला. हसाल आणि काही काही वेळेला अंतर्मुख सुद्धा व्हाल.
एका व्यक्तीचा चाळीशीकडे होणारा प्रवास हा दाखवला गेलाय की काय नेमकं?
नाही, एखाद्या व्यक्तीचा 40कडचा प्रवास असं नाही आहे या चित्रपटात. 40त असलेल्या मित्रांची, मित्रमैत्रिणींची, कपलची अशी गोष्ट आहे की त्या वयात रिलेशनशिप्समध्ये काय एखादी घटना तुमच्या आयुष्यात घडल्यानंतर काय परम्युटेशन कॉम्बिनेशन्स होऊ शकतात, काय वर खाली होऊ शकतं, काय चढउतार होऊ शकतात, त्यातनं माणूस म्हणून कशी वेगवेगळी कॅरेक्टर्स रिॲक्ट होतात आणि काय पद्धतीने प्रत्येक सिच्युएशनला प्रत्येक व्यक्ती विचार करू शकते आणि त्या पद्धतीने त्यांच्या आयुष्याची जडणघडण कळते. अशा अनेक गोष्टी आहेत. असं एक दोन वाक्यात सांगणं कठीण आहे, पण खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर्स ही तयार झालेली आहेत आणि एक छान चित्रपट तुम्हाला पाहायला मिळेल याची गॅरंटी आहे. कारण डॉक्टर विवेक बेळे यांच्यासारखे उत्तम लेखक आहेत, त्यांची उत्तम वाक्य आहेत आणि दिग्दर्शक म्हणून आदित्यनी उलट त्या वाक्यांमधल्या ज्या असतात ना गोष्टी, गमती जमती, बिटवीन the lines, किंवा एक वाक्य आपल्याला, एक वाक्य आपण अनेक पद्धतीने म्हणू शकतो, पण त्यातनं भाव पण वेगवेगळे समोरच्याकडे पोहोचू शकतात.
गमती जमती.
सो आदित्यचं तेच म्हणणं होतं की ही जसं लिहिलंय वाक्य तसा अर्थ नाहीये, ह्याच्या अंडर करंट हा वेगळा आहे जो आपल्याला प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचा आहे. सो मला असं वाटतं हीच गंमत आहे या चित्रपटाची.
तुझ्यासोबत तुझे अजून 6 चाळीशीतले मित्र होते, खूप धमाल झाली आहे. म्हणजे इथे सुद्धा तुम्ही धमाल केलीच आहे, पण सिनेमात सुद्धा धमाल केली आहे. सो काय होतं नेमकं, तुम्ही धमाल करायचं, काय करायचं एक्झॅक्टली?
खरं सांगू का, धमाल अशी सांगणं कठीण आहे कारण ते प्रासंगिक असतात, त्या त्या वेळेचे असतात. आम्ही सगळे मिळून सातही जण खरं तर खूप कमी दिवस एकत्र होतो, 4-5 दिवसच होतो एकत्र. अदरवाईज आम्ही कॉम्बिनेशनमध्ये सगळे सीन शूट करत होतो.
पण हे सगळे इतके कमालीचे ताकदीचे कलाकार आहेत, त्यांचे अनुभव ऐकणं सुद्धा एक गमतीशीर गोष्ट असते. सो मला असं वाटतंय की विनोद सांगणं किंवा धमाल काय केली माहीत नाही, पण खरं सांगू एवढं सांगतो की कधी चित्रपट शूट झाला हे आम्हालाच कळलं नाही. इतक्या पटकन तो चित्रपट शूट झाला आणि आम्ही खूप कामामध्ये सिन्सिअरली आम्ही ते सगळं केलेलं आहे. त्यामुळे चित्रपट धमाल तयार झाला हेच धमाल आहे या चित्रपटाची.
कोविडच्या दरम्यान हा सिनेमा शूट झाला होता, तेव्हा वेगवेगळे रेस्ट्रिक्शन्स होते आणि तेव्हा तुम्ही सगळे एकत्र आलात, सो त्याच्यात सुद्धा काही वेगळं होत पण होतं का?
म्हणजे मी चित्रपटाची कधी ना तालीम अशी फेसबुक आपलं झूमवरती किंवा असं व्हिडिओ कॉलवरती केली नव्हती. तो माझा पहिला अनुभव होता. वर्क फ्रॉम होम पहिल्यांदा केलं होतं तेव्हा मला असं वाटतंय, हां, वाचन असेल किंवा जसं मी आता म्हटलं तसं आदित्य आम्हाला बारीक बारीक गोष्टी सांगत होता, ह्या वाक्याचा काय अर्थ आहे, ह्या वाक्याचा काय अर्थ आहे. सो मला असं वाटतंय की तीच गंमत आहे या चित्रपटाची. त्यामुळे आम्ही तो अनुभव म्हणून सुद्धा घेतला, पण आम्हाला त्यातनं खूप गोष्टी मिळाल्या सुद्धा की अरे असं पण आपण करू शकतो, असं पण आपण रिहर्सल करू शकतो, असं पण आपण काही काही गोष्टी जाणून घेऊ शकतो. सो तो एक वेगळा अनुभव होता.
सहा वेगवेगळे कलाकार सोबत असताना त्यांच्या प्रत्येकामध्ये काही ना काही वेगळा गुण असतो. सो तू त्या सहा जणांकडनं कोणता नेमका गुण घेतलायस?
गुण खूप आहेत प्रत्येकाकडे. म्हणजे फॉर एक्झाम्पल अतुल परचुरेचं डिक्शन खूप छान आहे. त्याचं मराठी इतकं उत्तम तो बोलतो स्पष्ट आणि हे तर ते मला त्याचा गुण घ्यायला ॲब्सल्युटली.
कॉम्प्लेक्स येतो उच्चार ऐकून.
पण त्याचा तेवढा अनुभव आहे त्यामुळे तो करू शकला. त्याचं तेवढं वक्तृत्व आहे, त्याचा तेवढा त्याच्यावरचा ताबा आहे, अभ्यास आहे, सो म्हणून ते करू शकतं. आनंदचं उत्तम टायमिंग आहे, सुबोधची कमाल इंटेन्सिटी आहे, मधुरा, श्रुती, मुक्ता यांचं कमालीचं सहजता आणि कमालीची स्पॉन्टेनिटी आहे. सो मला हे सगळं त्यांच्याकडनं घ्यायला आवडेल.
क्या बात आहे. जाता जाता सिनेमाविषयी प्रेक्षकांना काय सांगशील?
नमस्कार, मी Umesh Kamat. Alibaba आणि चाळीशीतले चोर हा आमचा चित्रपट 29 मार्चला सर्वत्र प्रदर्शित होत आहे. सो कृपया थिएटरमध्ये जाऊनच हा चित्रपट पहा आणि मस्त एन्जॉय करा.
Thank you so much आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.